नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. कोकणात कोणाचं लग्न असो, पूजा असो किंवा इतर कोणताही कार्यक्रम असेल आणि त्या कार्यक्रमात जेवणात जर डाळ करायची असेल तर ती वाटपाचीच डाळ केली जाते. आता तर पितृपक्ष चालू आहेत, त्यामुळे वाटणाची डाळ अगदी आवर्जून केली जाते. त्यामुळे आपण आजच्या रेसिपीमध्ये वाटणाची डाळ म्हणजेच गोडी डाळ करणार आहोत. वाटणाची डाळ करण्यासाठी आपण वाटीभर तूर डाळ आणि मूग डाळ मिक्स करून घेतलेली आहे. तुम्हाला जर फक्त तूर डाळीचाच वापर करायचा असेल तर तुम्ही तसंही करू शकता. आपण घेतलेली डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. ही डाळ स्वच्छ धुवून त्यामध्ये मी वाटीभर पाणी देखील घालून घेतलेलं आहे. टोमॅटो बारीक चिरून ॲड करायचा. टोमॅटो ॲड केल्यावर आता आपण ही डाळ कुकरला लावून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. आपण पाहणार आहोत डाळीच्या वाटण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. चमचाभर जिरं, मिरच्या आपण 2च घेतलेल्या आहेत कारण ह्या डार्क मिरच्या आहेत, या चवीला तिखट असतात. 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या, त्याचबरोबर ओल्या नारळाचं किसलेलं खोबरं. ओल्या नारळाचं खोबरं जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही सुकं खोबरं देखील घेऊ शकता. खोबऱ्याच्याच अर्ध्या प्रमाणात कांदा चिरून घ्यायचा आणि हळद. आता आपण हे घेतलेलं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. हळद, लसूण, हिरवी मिरची, जिरं, कांदा आणि ओलं खोबरं. तुम्हाला ओलं खोबरं किसायला वेळ नसेल तर तुम्ही खोबऱ्याचे कापही करू शकता. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आपलं वाटण मिक्सरला बारीक करून झालेलं आहे. या वाटणामध्ये जर तुम्हाला कांदा ॲड करायचा नसेल तर तुम्ही तो स्किप देखील करू शकता. आणि आपली डाळ देखील शिजलेली आहे. डाळीला फोडणी देण्यासाठी आपण भांडं गरम करून त्यामध्ये तेल देखील घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर यामध्ये आपण मोहरी घालून घेणार आहोत. आपण घातलेली मोहरी छान तडतडली, यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा. कढीपत्ता ॲड करताना मात्र तो असा हातावर चोळून ॲड करायचा, त्यामुळे त्याचा फ्लेवर आणखी छान उतरतो. त्याचबरोबर थोडंसं हिंग. आता यामध्ये आपण केलेलं वाटण ॲड करायचं. वाटण ॲड केल्यावर ते छान तेलामध्ये परतून घ्यायचं. तुम्हाला जर हे वाटण शिजलेल्या डाळीमध्ये मिक्स करून फोडणीमध्ये ॲड करायचं असेल तर तुम्ही तसं देखील ॲड करू शकता. आपण वाटणामध्येच हळद आणि जिरं घातल्यामुळे फोडणीमध्ये आपण त्याचा वापर केला नाही. वाटण तेलामध्ये परतून झाल्यावर यामध्ये आपली डाळ ॲड करायची.
आणि वाटण डाळीमध्ये मिक्स करायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि डाळ शिजवलेल्या भांड्यामध्ये पाणी ॲड करून ते डाळीमध्ये घालायचं. वाटणाची डाळ जास्त पातळही करायची नाही आणि घट्ट देखील करायची नाही. आता यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं. आपल्या डाळीला छान उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची. अशी वाटणाची डाळ जर केली असेल तर जेवताना फक्त डाळ भात आणि पापड लोणचं देखील खायला उत्तम लागतं. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.